Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण एक अशी नवीन माहिती पाहणार आहोत ज्याच्यामुळे तुम्हालाही ते ऐकून खूप आनंद होईल, कारण आजची माहिती असणार आहे शंखाची उत्पत्ती. आता शंख हा तुम्ही पाहिला असेल, प्रत्येक ठिकाणी पूजेला या शंखाला मानाचं स्थान आहे. त्याचबरोबर हा शंख आपले श्रीहरी विष्णू यांचं प्रमुख हातामध्ये पाहायला मिळतं. तर याची उत्पत्ती कशी झाली हे आपण थोडंसं पाहूया. तर शंखाला पूजेचा मान मिळालेला आहे. त्याचबरोबर पुराणामध्ये सांगण्यात आलेलं आहे शंखाच्या उत्पत्तीची कथा. शंखासुर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवदेवतांनी, मुनींनी, ऋषींनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासुरास धडा शिकवण्याकरिता सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंखासुर म्हणाला की, भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेद पळविले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे. तसेच माझ्या कलेवरच्या स्पर्शाच्या जलाने आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हणाले आणि शंकासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूने हातात शंख धारण करावयास सुरुवात केली. देवपूजेमध्ये शंखपूजेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्याचप्रमाणे पुरातन काळी अनेक प्रकारच्या पुण्यकर्मांच्या वेळी, विवाहप्रसंगी, युद्धाच्या वेळी शंखध्वनी खूप महत्त्वाचा मानला जातो. मंदिरामध्ये शंखध्वनीचे विशेष महत्त्व आहे. तंत्रोक्त विधीमध्ये शंखाद्वारे अभिषेकाचे अलगच महत्त्व आहे. शंखध्वनीमुळे उत्पन्न होणाऱ्या कंपनामुळे सभोवतालचे वातावरण शुद्ध व पवित्र होते. तसेच तो फुंकणाऱ्या व्यक्तीची फुफ्फुसाची क्षमता वाढून तेज व ओजवृद्ध होते. पुरातन काळापासून शंख हे विजयाचे, सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. शंख चंद्रसूर्यासमान देवस्वरूप आहे. त्याच्या मध्यभागी वरुण, पृष्ठभागात ब्रह्मदेव आणि अग्रभागामध्ये गंगा व सरस्वतीचे वसतिस्थान आहे.
त्रैलोक्यात जेवढी तीर्थे विराजमान आहेत ती सर्व विष्णूच्या आज्ञेने शंखामध्ये निवास करतात अशी धार्मिक कल्पना आहे. सूर्याच्या उष्णतेने ज्याप्रमाणे बर्फ वितळून जातो त्याचप्रमाणे शंखाच्या केवळ दर्शनाने पापे नष्ट होतात, तर त्याच्या स्पर्शाने काय न साध्य होईल असे एक सुभाषित आहे. जिथे शंखनाद होतो तिथे कायमच सकारात्मक ऊर्जा असते. आध्यात्मिक शक्तीचे परिपूर्ण असल्याने घरात शंखनाद करणं हे शुभ मानलं जातं. शंख हे भगवान विष्णूचे प्रमुख अस्त्र आणि शस्त्र देखील मानलं जातं. शंखाचे तीन महत्त्वाचे प्रकार पडतात. शंखाची पन्हळ, ज्या ठिकाणाहून शंखात घातलेले पाणी पडते ते अग्र, आणि तिसरा असणार आहे ज्यावर वलये असलेली बाजू. तसेच शंखाचे मुख्यतः दोन प्रकार असतात. पहिला दक्षिणावर्ती शंख व वामावर्ती शंख. ज्या शंखाचा पृष्ठभाग स्वतःकडे करून देवाकडे त्याचे अग्र केले जाते, म्हणजे त्याला पन्हाळीची पोकळी उजव्या बाजूला येते असा शंख म्हणजेच दक्षिणावर्ती शंख. याविरुद्ध शंखाची पन्हाळीची पोकळी डाव्या बाजूला येते असा शंख म्हणजे वामावर्ती शंख. तर मित्रांनो, तुम्हाला ही शंखाबद्दलची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर ओम नमे भगवते वासुदेवाय नमः असे कमेंटमध्ये लिहा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर तोपर्यंत Shree Swami Samarth. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.